नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गौरीपूजनाचा दिवस. काल गौरी आल्या, आज गौरी जेवायच्या आणि त्यासाठी आज गौरीपूजनासाठी इथे मी गौरीचा मुखवटा तयार करायला तिच्यासाठी साडी नेसवायला लागलेला आहे. इथे लोखंडी स्टँड घेतले मी, ते थोडंसं उंचीला कमी असल्यामुळे खाली डबा ठेवला आहे. धान्याने भरलेला कशाचाही ओझ्याचा डबा घ्यायचा, म्हणजे आपलं स्टँड हलणार नाही. नीट चौकशी करायची, ते नीट व्यवस्थित बसले की नाही, हलते की काय, अशी चौकशी करूनच मग आपण साडी नेसवायला घ्यायचं. अगोदर निऱ्या केल्यात पहा. पदराची बाजू आपल्याला पदर किती हवा आहे त्या ती पदर सोडून आपल्याला जेवढ्या शिल्लक राहणार आहे साडी त्या सगळ्या साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या. आणि नेसूचा पदर आहे तो हे पहा अशा पद्धतीने एका साईडने घ्यायचा ओढून आणि इथे असं जे आपण गाठ बांधलेले आहे तिथे हे खोचून द्यायचं, म्हणजे त्याचे त्याच्यामध्ये खोवायचं आणि वरून एक आपण त्याला नाडी बांधायची, म्हणजे ते हलणार नाही. तुम्हाला जर जास्त उंचीची गौर पाहिजे असेल तर अजून थोडंसं त्याच्यामध्ये उंची खाली डब्यामध्ये धान्य जास्त वाढवून या स्टँडची उंची जर वाढवली तरी चालते. तुमच्याकडे स्टँड जर असेल मापाचं, म्हणजे जास्त उंचीचं तर नाही, पण जर छोट्या स्टँडचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ती गौराईची उंची वाढवू शकता. आता इथे अगोदर साईड पिन करून घेते, म्हणजे पिना व्यवस्थित लावून त्याला पिन लावून घ्यायची. एक दोन ठिकाणी पिन लावून घेतली आहे मी. पदर थोडा जास्तच काढावा लागतो, कारण आपला जो वंसा सुपामध्ये जो भरणार आहे आम्ही, म्हणजे नारळ ओटी भरणार असतो, ते तांदूळ वगैरे ते याच्यामध्ये सुपामध्ये ठेवून पानांचा, खाऊच्या पानांचा वंसा जो भरलेला असतो तो पदराने झाकायचा असतो. आमच्याकडे आमच्या गावाकडे अशीच पद्धत आहे झाकून ठेवायची. तुमच्याकडे आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पिना लावून घेतल्यानंतर आता आपण ब्लाऊज घालून घेऊया, म्हणजे नंतर आपण ब्लाऊज वगैरे सगळं घातलं ना, मुकुट घालायच्या अगोदर ते हालत वगैरे नाही, म्हणजे मुकुट पडण्याची शक्यता असते, त्यामुळे अगोदर सगळं करून घ्यायचं आणि मगच शेवटी सगळं झाल्यानंतर मुकुट त्याच्यावरती ठेवायचा. हे पहा, ब्लाऊजला मी पुढच्या बाजूने दोन पिना लावून घेतलेत, म्हणजे अगदी ओढून घ्यायचं, ते जवळ जवळच घ्यायचं आणि पिन दोन खाली एक वर एक पिन लावून घ्यायची. आता पदर पण वरती घ्यायचा आणि पदराला ज्या आपण दोन पिना लावलेत त्याच्यामधली जी आपल्याला नको आहे ती पिन काढून घ्यायची, म्हणजे जे जवळ बांधले पदराच्या अगदी जवळच बांधली लावली होती पिन ती काढून घ्यायची आणि असा पदर हा पहा ॲडजस्ट करून घ्यायचा, व्यवस्थित लावून घ्यायचं सगळं. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मी इथेच एका साईडला खोवलेलं आहे आणि ही पिन काढली आणि परत मुकुट पहा असे अशा पद्धतीने मुकुटामध्ये आतमध्ये सुद्धा कापड घालायचं आणि त्या स्टँडलासुद्धा वरती कापड लावायचं, म्हणजे आपल्या मुकुट खराब होत नाही त्यामुळे. आणि त्याच्यावरती हळूच असा मुकुट ठेवायचा, म्हणजे तो असा जाम फिक्स बसला पाहिजे, हलला नसला पाहिजे, अशा पद्धतीने आपण तो त्याच्यामध्ये कापड लावून बसवायचा.
आणि आता काय करायचं, जे ब्लाऊज आहे ते हळूच वरती घ्यायचं आणि वरती खाली पडू नये म्हणून त्याला पाठीमागच्या बाजूने अगदी जवळच पिन लावायची, म्हणजे पूर्ण ते पाठीमागचा जो गळा आहे तो पूर्ण धरायचा आणि जवळ पिन लावायची, म्हणजे ते ब्लाऊज आपलं खाली येत नाही. आणि आपल्याला जे आवडतील ते दागिने तुम्ही गौरीला घालू शकता. इथे मी सगळे मोत्याचेच वापरलेत आज, मोत्याचे आणि फक्त एक मणिमंगळसूत्र घातले. तुम्हाला सोन्याचे घालायचं असेल तर तुम्ही सोन्याचे सुद्धा घालू शकता किंवा गोल्डनचे वगैरे असे सोनेरी कलरचे जे असतात ते ते सुद्धा घालू शकता. पण एक आपला खरा दागिना घालायचा असतो, ते म्हणजे मंगळसूत्र. घरातल्या एखाद्याचं जर आपलं एक्स्ट्राचं जर असेल तर ते ते एक एक तरी घालायचं सोन्याचं, बाकीचं सगळं तुम्ही बाहेरचं नकली घातलं तरी चालतं. आणि गौराई पण पहा ही आतमध्ये ठेवायची आहे, ते अशी आतमध्ये फक्त त्याला एक बांधायचं थोडीशी आणि तशीच ठेवून द्यायची, त्याला काही होत नाही, त्याला काही इकडं जाम बांधावंच असं काय नसतं, व्यवस्थित त्याच्यामध्ये फक्त ठेवली तरी चालते. म्हणजे आपल्याला ती गौराई जेव्हा जाते तेव्हा सोडताना पण जास्त त्रास होत नाही, लगेचच ती निघते. आणि हे पहा गजरासुद्धा घालून घेते मी. म्हणजे गौराईचं जेवढं तुम्ही कराल तेवढं थोडंच असतं, म्हणजे तुम्ही काहीही नट नटवायचं किंवा सजावटीचं काहीही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. ज्याप्रमाणे आपण मोठा गणपती घेतो आणि त्याची सजावट करतो तशी या मुक गौरा गौराईची आणि शंकरोबाची सुद्धा करू शकता. आणि इथे पहा सगळं गौराईचं आवरल्यानंतर मी शंकरोबाला पण आतमध्ये घेतला आणि शौर्यने आत घेतला. तो पहा त्याला साखर पण चारतो म्हणतोय. आतमध्ये आला आणि सरळच आतमध्ये पळत गेला गौराईच्या म्हणजे शंकरोबाच्या ते ठेवण्यासाठी तो धावतच पुढे गेला, त्यामुळे त्याला मी पुढे गेलो नाही, थांबवलं. थांब म्हटलं मी ठेवते, नाहीतर तो म्हणत होता मीच ठेवणार. आमच्याकडे गौराईच्या वंशाला नैवेद्यासाठी पुरणपोळीसुद्धा करतात. हे सगळं मी आवरून घेतल्यानंतर पुरणपोळ्या करायला घेतल्या, म्हणजे अगोदर सगळी तयारी करून ठेवली होती, फक्त लाटायच्या राहिल्या होत्या. आणि हे पहा सगळी तयारी झाल्यावर हा थोडासा व्हिडिओ केला. पु नैवेद्याचं ताट पण आहे, न्हावाण भरलेलं आहे, ओटी आणि वंसा पण पुजलेला आहे. सगळं झाल्यानंतर मग मी हा केला पहा व्हिडिओ. हे सगळं झाल्यावर रात्री आम्ही सगळं कामं घरातले आवरल्यानंतर उपवास वगैरे आज असतो, उपवास झाल्यानंतर जेवण वगैरे सगळ्यांचे झालेत आणि रात्री आम्ही खेळायला पण गेलो होतो. रात्रीच्या दहा वाजल्यानंतर आम्ही खेळायला सुरुवात केली.
शंकर सोनार गमदल्या माळाला, शंकर सोनार गमदल्या माळाला, सोन्याचं चीन गौराईच्या बाळाला, सोन्याची चीन गौराईच्या बाळाला, सोन्याची चीन गौराईच्या बाळाला, सोन्याची चीन ग गौराईच्या बाळाला. वादळ टिपा टिपा कापूर वाती. गौराली पावनी ग खेळू साऱ्या राती. गौराली पावनी ग खेळू साऱ्या राती.
पाच सहा दिवसच असतात हे खेळ खेळण्याचे. गणपती आल्यापासून आम्ही ग गौराई जाईपर्यंत खेळ खेळतो. हे खेळ आम्ही आमच्या दारातच रोज खेळत असतो, पण आज आम्ही आमच्या दारात एक तासभर खेळलो. दहा वाजल्यापासून अकरा ते साडे अकरापर्यंत आम्ही खेळलो असेल. आणि तिथून पुढे एक दुसऱ्या गल्लीमध्ये गेलो आम्ही. म्हणजे हे तिथेसुद्धा असेच गौराई अंगात वगैरे येणं हे जरा पाहायचं होतं. म्हणजे हे पहा, या महिलेच्या अंगात आलेली आहे गवर. आणि हे पाहायलाच आम्ही त्या दुसऱ्या गल्लीत गेलो होतो. तिथे थोडेसे खेळ खेळल्यानंतर हे पावणे बाराच्या दरम्यान काहीतरी अंगात आलं आणि एक थोडा वेळ आम्ही थांबलो होतो. काय सांगते गौराई, काय विचारतायत, कसं असतं ते, हे पाहायसाठी आम्ही गेलो होतो. मग गौराईने सांगितलं, भाजी भाकरी खाल्ली, मोरावरून आलो, परत पिवळा पितांबर नेसलो, असं असं ह्या पद्धतीने सांगितलं. आणि पाऊस खूप लागणार, शेतकऱ्यांचे जे धान्य आलेले आहेत ते धान्य आता पावसामुळे जाणार, असं तिने सांगितलं. अजून पण बऱ्याच गोष्टी म्हणजे कोणी काहीतरी घरातले प्रॉब्लेमसुद्धा सांगितले तर त्या सांगत होत्या. पण कोणाचा विश्वास त्याच्यावर असतो किंवा कोणाचा नसतो हे ज्याचं त्याचं मत आहे. मला मी माझं वैयक्तिक मत काही व्हिडिओमध्ये नाही सांगत. तर रात्रीच्या एकपर्यंत, पावणे बारा ते एकपर्यंत हे असं अंगात येणं वगैरे एक तासभर होतं. त्यानंतर बा एक वाजता संपलं. मग आम्ही घरी गेलो.